नमस्कार, मी सविता नरके, प्रॉपर तळेगावरनं बिझनेस करते. आज आपण आलो कात्रेच्या ठिकाणी. या ठिकाणी संगीता फरांदे मॅडम आहेत. त्यांना काही प्रॉब्लेम होता, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. जे सर आहेत ते सांगतील. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव अक्षय फरांदे. मी फार्मा स्टुडंट आहे. सध्या वॅक्सिन प्रोडक्शन डिपार्टमेंटमध्ये काम करतो. माझ्या आईला बरेच दिवसापूर्वीपासून मेंदूमध्ये शरीर दुखण्याचा त्रास होता. आम्ही वेळोवेळी दवाखान्यामध्ये गेलो होतो, तर नस चॉकअप वगैरे ह्या गोष्टी सांगितल्या होत्या डॉक्टरांनी. तर त्या संदर्भात आता 2-3 वर्ष आमची ट्रीटमेंट चालू होती, पण कुठलाही म्हणजे नुकतंच गोळ्या घेणं आणि तेवढ्यापुरतं थांबणं एवढंच फक्त विषय होता. पण त्याच्यावरती कुठं ना कुठंतरी मला नरके मॅडमचा नंबर भेटला आणि आम्ही त्यांच्या थ्रू बिराजदार मॅडमबरोबर भेटलो आणि त्यांनी आम्हाला एक दोनच गोष्टी आम्हाला दिल्या होत्या. एक म्हणजे अकायसोन आणि दुसरं म्हणजे नेसे ऑइल.
सर,
तर त्यांनी आम्हाला पूर्णपणे आता ते फरक झालेला आहे की बाबा जी शिर दुखायची, मान दुखायची किंवा जे प्रॉब्लेम क्रिएट व्हायचा की बाबा सारखं वाकून वाकून नस दुखणं किंवा हे ते कंटिन्यू जो त्रास होता पूर्णपणे आता बंद झाला आहे. साधारण 3 वर्षानंतर, 3 वर्ष जे दवाखाना चालू होता ते कुठं ना कुठंतरी आता कमी झालेलं आहे. आणि दवाखान्यात गेलं तर नाही म्हटलं तर 1000 रुपयाची ट्रीटमेंट परत दरवेळेस गेले की फक्त डॉक्टरची फी द्यायला लागायची. तर ते कुठं ना कुठंतरी आता आम्हाला अवॉइड होईन, हे आता सगळ्यात सोपं पडतं.
तुम्हाला काय वाटतंय, प्रोडक्ट सर सगळ्यांनी वापरायला पाहिजे का?
हा, नक्कीच वापरायला पाहिजे, कारण की ह्याचे काही साईड इफेक्ट वगैरे कुठल्याही गोष्टीचे नाही आहे. प्रॉपर आयुर्वेदिक, कारण की मी स्वतः फार्मा फील्ड असल्यामुळं याचा तर नक्कीच मला अनुभव आहे की फार्माच्या प्रोडक्टचे किती प्रॉब्लेम आपले क्रिएट होतात. त्यापेक्षा हे नक्कीच बेटर आहे सर्व गोष्टींवरती.
म्हणजे मॅडम मशीन क्लास म्हणजे मशीनचं काम करतात, तर त्यांना हा 3 वर्षापासून हा त्रास होता, तर त्यांचा तो 3 वर्षाचा त्रास 2 महिन्यामध्ये सॉल्व्ह झालेला आहे.
कंटिन्यू वाकून होऊन त्याचं नस.
Wish you health, wealth and happiness. Thank you.
Thank you.